टाकवडे, तालुका शिरोळ. गणेशोत्सव म्हटलं की शिरोळ तालुक्यातील टाकवडे गावात संघर्ष ग्रुपचा मानाचा गणपती हा नेहमीच चर्चेचा विषय ठरतो. बाप्पा मोरयाच्या घोषणांनी आणि भक्तिभावाच्या लहरींनी सजलेल्या या सोहळ्याचे यंदा तब्बल 53 वर्ष पूर्ण होत असून दरवर्षीप्रमाणे यंदाही संघर्ष ग्रुपने अनोख्या आरासेने भाविकांची मने जिंकली आहेत. या मंडळाची खासियत म्हणजे गणरायाच्या आराधनेत नेहमीच वेगळेपणा दिसून येतो. फळांची आरास, रंगीबेरंगी फुले, सुगंधित शहाळी तसेच विविध दुर्मिळ फळे वापरून सजवलेले गणेश मंदिर हे जणू भक्तींचा एक भव्य दरबारच भासतो. दिवसरात्र चालणाऱ्या आकर्षक आरासेने दर्शन घेण्यासाठी गावकऱ्यासह तालुकाभरातून हजारो भाविक रांगा लावत असतात. संघर्ष ग्रुप टाकवडेचा गणपती हा केवळ गणेशोत्सवापुरता मानाचा नसून एकत्रितपणा, सामाजिक बांधिलकी आणि सांस्कृतिक परंपरेचे जतन याचे जिवंत प्रतीक बनला आहे. दरवर्षी मंडळातर्फे विविध धार्मिक व सामाजिक उपक्रम राबवले जातात. मुलांसाठी स्पर्धा, महिलांसाठी सांस्कृतिक कार्यक्रम तसेच आरती आणि कीर्तनाचा सुरेल माहोल यामुळे गावात चैतन्य निर्माण होते. तालुक्यातील लोकांमध्ये या मानाच्या गणपतीच्या दर्शनाला वेगळेच महत्त्व आहे. ढोल ताशांचा गजर, भजनाच्या सुरावटी, फटाक्यांची रोषणाईत न्हालेलं गाव आणि भाविकांच्या गर्दीने गजबजलेले रस्ते असे वातावरण अनुभवण्यासाठी दरवर्षी हजारो भक्तगण, गणभक्त आपल्या कुटुंबासह हजेरी लावत असतात. 53 वर्षाची परंपरा, गावकऱ्यांचा उत्साह आणि संघर्ष ग्रुपच्या कार्यकर्त्यांची निष्ठा यामुळे टाकवडेच्या मानाचा गणपती हा केवळ तालुक्यापुरत्या मर्यादित न राहता पंचक्रोशीमध्ये परिसरात लौकिकास पात्र ठरत आहे. टाकवडेहून आमचे प्रतिनिधी वसीम शेख.